यंदा अनंत चतुर्दशी म्हणजेच Ganesh visarjan 17 सप्टेंबर रोजी आहे. चतुर्दशी तिथी 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. तर अनंत चतुर्दशीची पूजा पद्धत काय आहे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घाला. लहान पाटावर किंवा चौरंगावर पिवळे कापड पसरवा. त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. भगवान विष्णूचे ध्यान करा आणि शक्य असल्यास उपवास ठेवा. कुटुंबातील सदस्यांच्या संख्ये इतकेच अनंत रक्षा सूत्र भगवान विष्णूला अर्पण करा. आता पूजा सुरू करा. भगवान विष्णूसमोर दिवा लावा. त्यांना फळे, फुले, धूप, दिवे आणि नैवेद्य अर्पण करा. अनंत चतुर्दशीची कथा ऐका. लक्ष्मी आणि विष्णूसह सर्व देवी देवतांची आरती करा. केळीच्या रोपाची पूजा करून पाणी अर्पण करा. आपल्या क्षमतेनुसार या दिवशी ब्राह्मणांना भोजन करणे शुभ मानले जाते. तर अनंत सूत्र बांधण्याची पद्धत काय आहे? पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंत सूत्र तर पुरुषांनी उजव्या हातात बांधावे. रक्षासूत्र परिधान करताना तुम्ही ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करू शकता. तर अनंत चतुर्दशीला हे उपाय नक्की करा. या दिवशी व्रत आणि पूजा करण्याबरोबरच या दिवशी एक उपाय अवश्य करा. तर तो उपाय असा आहे, या दिवशी हातात अनंत सूत्र बांधा. ते बांधल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामात यश प्राप्त होते. तर हे संरक्षण अनंत काय आहे? अनंत चतुर्दशीला बांधला जाणारा हा धागा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूर्लोक, भुवर्लोक, स्वरलोक, महारलोक, तपोलोक, ब्रह्मालोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तल, महातल आणि पातलोक यांचा समावेश असतो. या दिवशी व्रत व उपासना केल्यास पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधली जाणारी गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षक कवच असतो. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती 14 वर्षे सातत्याने सर्व नियम पाळून पूजा करतो आणि नंतर अनंतसूत्राला 14 गाठी बांधून त्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची प्राप्ती होते.